सर, कुठले आपण?
काय करू?
काय नाव आपलं?
गडाख.
काय कसं वाटलं बागेत आल्यानंतर? आता लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या.
हो, झालं ना.
कसं आता हे बागेची परत आता ही डेव्हलपमेंट चालू आहे. 2 वर्षापूर्वी केली होती, आता पुन्हा रिकन्स्ट्रक्शन करून करायला लागले. काय वाटतं तुम्हाला बागेबद्दल असं?
छान आहे. आणखीन जरा थोडंसं व्हावं हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद. साधारणतः 30-40 वर्षापूर्वी पासून हे रॉकेट म्हणून सिद्धिबागेमध्ये, या रॉकेटचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्वात उंच होतं या ठिकाणी. अनेक जण इथे रॉकेटमध्ये बसल्याचा आनंद घेत होत आहे. आजही पाहू शकतो की आपण आता गार्डनचं नूतनीकरण चालू आहे, त्यामुळे याचं पण आता हे नूतनीकरण होणार आहे. आजही मुलं ह्या रॉकेटमध्ये वरती टॉपपर्यंत जातात.
हॅलो.
आपण पाहू शकतो आता ही जी सिद्धिबाग आहे, पूर्वी जी अवस्था होती ती आता राहिलेली नाही आहे. एकदम स्वच्छ आणि चकाचक सिद्धिबाग आपल्याला दिसते. आता आपण हे पाहतोय तो मच्छी पार्क. हे आहे मत्स्यालय. आजही ते अत्यंत आकर्षक आहे. त्याचं पण कलरिंगचं काम चालू आहे. सिद्धिबागेची दुरुस्ती चांगली झाल्यामुळे आता लोक जे इकडं तिकडं जात होते लांब सेल्फी काढण्यासाठी किंवा मॉडेलिंग फोटोसाठी, तर आपण जर पाहिलं तर आता या ठिकाणी हा युवक आहे, तर इथं आता हे फोटो काढत आहे. इथे पाहिलं तर आता खेळणी पण नवीन बसवण्यात आलेली आहे आणि ती जी उत्कृष्ट क्वालिटी.
नको.
नमस्कार. आमच्या ओम डिजिटल या संस्थेने 2022-23मध्ये ही बाग आपण चालवायला घेतली रिनोव्हेशनचं. त्यावेळेस आम्ही नूतनीकरण केलं. त्या नूतनीकरणानंतर आम्हाला नगरकरांचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला. तर आज म्हणजे बागेच्या या वातावरणात म्हणजे इतका ऑक्सिजनच्या म्हणजे नगरच्या मध्यस्थी ठिकाणी मोठी बाग असल्यामुळे यात येणाऱ्या जाणाऱ्याची रहदारी जास्त आहे व लोकही या आवडीने या बागेत येत असतात. तरी पण आम्ही त्यांच्यासाठी प्रत्येक वेळेस नवनवीन काहीतरी करण्याचं मानस ठेवत असतो. यावेळेस आम्ही परत सगळे सर्व झाडं, सगळे जे बागेतले बरेच प्रकारचे ते सगळी रंगरंगोटी व सजावटीचं काम आम्ही आत्ता पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. व येत्या काळात आम्ही मुलांसाठी नवनवीन खेळणी किंवा त्यांच्यासाठी अभ्यासिका वर्ग असे काही प्रोजेक्ट राबवण्यात आम्ही आता आमचा एक मानस आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन करण्याचा आमचं ध्येय असतो. तर या कामासाठी आम्हाला नेहमी वेळोवेळी माननीय ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव, माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळत असते. तसेच मनपा अधिकारी व उद्यान प्रमुख, कर्मचारी या सर्वांचा आम्हाला नेहमीच सहकार्य लाभत असतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.